काही पॅम्फलेट्स आणि पोस्टर्सचाही अनावरण केलेलं आहे आजच्या दिवशी निमित्त मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त अक्षय ऊर्जाचा वापर करावा आपल्या घरचे जेवढे काही इलेक्ट्रिक कन्झम्पन आहे त्याच्यामध्ये एफिशियन्सी आणण्याकरिता आपण ई डी ट्यूब्सचा वापर एफिशियंट अप्लायन्सेस आणि एफिशियंट सिस्टमचा वापर करण्याचा प्रयत्न करावा त्याचबरोबर रूफटॉप सोलार करण्याकरिता आपण प्रयत्नशील राहिले तर नक्कीच उपयुक्त राहणार एवढंच नाही तर सर्व स्थापना सर्व कार्यस्थल तिथेही आपण एनर्जी एफिशियंट सिस्टम्स आणि सोलारचा जर वापर केला तर नक्कीच पर्यावरणवर दुष्परिणाम होणारी जी गोष्टी आहेत त्याच्यावर आपण आळा घालू शकतो आणि ग्रीन एनर्जी आणि क्लीन सिटी करण्याकरिता आपलाही एक जे पाऊल आहे ते आपण पुढे घेऊन जाऊ शकतो आता आम्हाला जे माहीत आहेत की आपले जेवढे कार्यालय आहेत त्याच्यामध्ये वॉर्ड ऑफिसेस आहेत आणि आपला हेडक्वार्टर्स आहेत तिथेही आपण सौर ऊर्जा प्रकल्प म्हणजे उभे केलेले आहेत यावर्षी आपण जवळजवळ पंधरा शालांमध्ये सी एस आरचे माध्यमातले सोलार युनिट्स तयार केले ते नेट मीटरिंग करून झिरो बिल करायचे असा आपण संकल्पना घेऊन पुढे केलेल्या आहेत त्याचबरोबर आपली जेवढी स्ट्रीट लाईट्स आहेत जवळजवळ अठ्ठावीस हजार स्ट्रीट लाईट्स आपण एलई वर कन्वर्ट केलेत तर मोठ्या प्रमाणात आपण एनर्जी एफिशियन्सी आणि वर काम केलेलं आहे मोठ्या संख्येने त्या ठिकाणी बचत झालेली आहे इनफॅक्ट एक आपल्या जे पाणीपुरवठ्याचं जे केंद्र आहेत वॉटर ट्रीटमेंट प्लांट तिथेही आपण सोलार केलेला आहे आणि यापुढेही डी पी फंड असो शासनाच्या फंड असो किंवा आपलं महानगरपालिकेचा फंड होतो आणि तेवढंच नाही तर सीएसआर मध्येही आपण जास्तीत जास्त सोलार करण्याचा प्रयत्न करतोय पण जसं मी सांगितलं की हे सगळं महानगरपालिका करत आहे पण जे खाजगी क्षेत्रामध्ये स्थापना आहेत रेझिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस आहेत घर आहेत त्यांनीही जर सोलार केलं तर म्हणजे मोठ्या संख्येने आपण आ, क्लीन एनर्जीचा वापर करू शकतो